जय शिवराय मित्रांनो, मी हरेश बाने HB Sunday या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण आले आहोत प्रबळगडावर. मी आता जिथे चालतोय हे आहे बेस विलेज ठाकूरवाडी आणि माझ्या बरोबर मागे तुम्ही जर बघताय तर दोन किल्ले आहेत, एक कलावंतीन आणि एक प्रबळगड. तर आज आपण जाणार आहोत प्रबळगडावर आणि माझ्यासोबत या प्रवासामध्ये आहेत सागर, विनायक आणि मागे दीपक आणि त्याचा मुलगा वरद. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी पूर्णपणे माहिती देणार आहे प्रबळगडाची. तुम्ही इकडे कसे येणार आहात, प्रबळगड आहे कुठे आणि या पूर्ण प्रवासात तुम्हाला सोबत काय आणायचं आहे, कसं जायचं आहे, कोणत्या वाटेने जायचं आहे, या पूर्ण प्रवासाची माहिती देण्याचा प्रयत्न या मी व्हिडिओमध्ये करणार आहे. तर मित्रांनो, जवळपास आपण बेस विलेजपासून ठाकूरवाडी पार्किंगपासून आपण अर्धा तास चाललो, अर्धा ते पाऊण तास चाललो आहे आणि वर पोचलेलो आहे अर्धा तासाच्या अंतरावर. दमलेलो आहे, थोडासा श्वास फुलतो आहे, बाकीच्यांची पण तीच परिस्थिती आहे. तर आता मी सांगत होतो इकडे यायचं कसं. आयदर तुम्ही तुमच्या पर्सनल व्हेकलने येऊ शकता. पनवेलपासून 10 ते 15 किलोमीटरच्या अंतरावर ठाकूरवाडीला तुम्हाला यायचं असेल, किंवा तुम्ही बाय ट्रेन किंवा बसने यायचं असेल, तुम्हाला बाय ट्रेन यायचं असेल तर तुम्हाला पनवेल स्टेशनपासून शेअर ऑटो किंवा तुमची पर्सनल ऑटो करून यावं लागेल. पनवेल स्टेशनपासून इकडे बसने पण यायची सुविधा आहे, पण बसची जी फ्रिक्वेन्सी आहे ती फारच कमी आहे. माझं असं सजेशन राहील, जर तुम्ही इकडे येत आहे तर तुम्ही तुमची पर्सनल व्हेकल कॅरी करा, तुम्हाला येण्यासाठी पण सोपं पडेल. आणि जेव्हा वर तुम्ही प्रवास करून वरून जेव्हा गड चढून येत आहे तुम्ही, तर खाली आल्यानंतर पण तुम्हाला तुमच्या पर्सनल व्हेकल असल्यामुळे तुम्हाला ते इझी जाईल तुमच्या परत घरी परतीचा प्रवास करता.
जवळजवळ 1-1.25 तास चाललो आहे. प्रबळ माचीवर पोचलो आहे आपण. माझ्याबरोबर मागे तुम्ही बघू शकता, जो उजव्या हाताला दिसतोय तो कलावंतीन आहे आणि जो डाव्या हाताला आहे तो प्रबळगड आहे. आणि मध्ये जो व्ही शेप दिसतोय दोघांच्या मध्ये ती दरी आहे, खोल दरी आहे. तो प्रबळ माचीवर तुम्ही आलात म्हणजे समजा तुम्ही जवळजवळ 40 ते 50% अंतर तुम्ही कापलेलं आहे. आज आपल्याला जायचं आहे प्रबळगडावर. बहुतेक लोक इकडे जेव्हा व्हिजिट करतात ते कलावंतींसाठी व्हिजिट करतात, कारण की तिकडचा जो एक्सपिरियन्स आहे तो जरा थ्रिलिंग आहे, थोडा एक्साइटिंग करणार आहे. पण आज आपण जातोय ते प्रबळगडावर. प्रबळगडाचा इतिहास जो आहे तो खरंच पाहण्यासारखा आहे. मित्रांनो, तुम्ही जर इकडे येताय तर तुम्ही तुमच्याबरोबर पाण्याच्या बॉटल कॅरी करा, आयदर स्टीलच्या किंवा ज्या आपण फेकणार नाही आहोत, घरी वापरायच्या ज्या वॉटर बॉटल आहेत त्या तुम्ही कॅरी करा. इकडून ना जेव्हा तुम्ही use and throw water bottle घेता ना तेव्हा काय होतं ना, पब्लिक हे बघा अशा प्रकारे इकडे टाकून देतं. जेव्हा की इकडे ना अशा प्रकारचे डस्टबिन तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहेत. पण लोकांचं काय होतं ना, जी लोकं येत आहेत इकडे त्यांना आपल्या राजांचा इतिहास माहिती नाही आहे. आणि आपण इथे जेव्हा येतोय ना तेव्हा इकडचं जे पावित्र्य आहे ते आपण सांभाळलं पाहिजे. इकडे जेव्हा तुम्ही use and throw bottle घेताय ना त्या व्यवस्थित तुम्ही डस्टबिनमध्ये टाकल्या पाहिजे. प्रबळ माचीवर इकडे तुम्हाला राहण्याची आणि जेवणाची सोय आहे. इकडे ना तुम्हाला गडावर जायच्या आधी खाली ऑर्डर देऊन वर जायचं आहे. जेव्हा तुम्ही वर जाऊन येताय खाली तोपर्यंत मग तुमचं जेवण रेडी असतं, मग तुम्ही जेवून मग पुढे खाली तुम्ही परतीचा प्रवास करू शकता. किंवा आदल्या दिवशी जर तुम्ही शनिवार रविवार करून प्लॅन करून जर इकडे येताय, जर तुम्ही शनिवारी संध्याकाळी येताय इकडे, तर इकडे तुम्हाला अर्धा प्रवास प्रबळ माचीवर तुम्ही स्टे करू शकता. इकडे राहण्यासाठी टेंट वगैरे असे अवेलेबल करून तुम्हाला दिले जातात. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे रविवारी अर्ली मॉर्निंग तुम्ही प्रबळगड आणि कलावंतीन दोन्ही एकत्र पण करू शकता, आयदर किंवा एक गड करून तुम्ही तुमचा परतीचा प्रवास करू शकता.
मित्रांनो, इकडच्या जे ट्रेल्स आहेत किंवा जो रस्ता आहे इकडचा वेल मार्क्ड रस्ता आहे. म्हणजे आता अशा प्रकारचे जे बॅनर्स आहेत ते प्रत्येक ठिकाणी तुम्हाला प्रत्येक टर्निंगला असे लावलेले आहेत. आता इकडे बघू शकता तुम्ही प्रबळगड आणि कलावंती. मी तुम्हाला सांगायचं विसरलो व्हिडिओच्या स्टार्टिंगला, प्रबळगड आणि कलावंतीन दोन्ही गडांवर जाण्याचा मार्ग एकच आहे. पुढे जाऊन जिथे बायफरगेट होतोय तुम्हाला मी तिथे बोर्ड दाखवेन, राईट अँड लेफ्ट. राईट साईडला तुम्हाला कलावंतीनला जायचं आहे आणि लेफ्ट साईडला प्रबळगडला जायचं आहे. तर पुढे गेल्यावर मी तुम्हाला ते जे बायफर्गेशन आहे गावातून ते मी तुम्हाला दाखवेन. सांगायचं एवढंच आहे की इकडे जे ट्रेल्स आहेत ते व्यवस्थित मार्क केलेले आहेत. तुम्ही जर इकडे येत आहे, तुम्ही नवीन आहात, तर तुम्हाला इथे कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही आहे. तुम्ही मार्किंग बघून व्यवस्थित आपला रस्ता घेऊ शकता. किंवा इकडे जे गावकरी आहेत त्यांना तुम्ही जर विचारताय तर ते तुम्हाला नक्कीच गाईड करतील. तर मित्रांनो, जसं मी सांगितलं होतं खाली की तुम्हाला वर गेल्यावर ट्रेल्स डिवाईड केलेले आहेत. आता तुम्ही जे बघताय राईट हँड साईडला जे जायचं आहे आपल्याला तो आहे प्रबळगड आणि लेफ्ट हँड साईडला जे आहे ते कलावंती. अशा प्रकारचे जे ट्रेल्स आहेत ना तुम्हाला वेल मार्क केलेले आहेत. तर तुम्हाला इकडे येते वेळी कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही आहे. किंवा इकडचे जे गावकरी आहेत त्यांना तुम्ही विचारू शकता, ते तुम्हाला उत्तमरित्या गाईड करतील. मित्रांनो, मगाशी जे बायफर्केशन दाखवलं तुम्हाला त्याच्यापासून पुढे जेव्हा येत आहे तेव्हा प्रत्येक दगडावर ना इकडे तुम्हाला अशा प्रकारचे रेड मार्किंग आहे, तुम्हाला दगड बघत यायचं आहे. आता जेव्हा तुम्ही जरा पुढे येत आहे बघा इथे दोन वाटा माझ्या मागून जर तुम्ही बघू शकता दोन वाटा, पण एका साईडला जे आहे ना असे क्रॉस मार्किंग केले आणि ज्या बाजूला तुम्हाला जायचं आहे दगडावर ना तशा प्रकारचे ॲरो तुम्हाला बाण दाखवलेले आहेत, तर त्या दिशेने तुम्हाला जाण्यास सोपं पडतं. मित्रांनो, अर्ध्यापेक्षा जास्त अंतर आपण कापलं आहे, वर आलो आहे आणि आपल्याला इथे एक गुफा भेटली आहे.
जरा लाईट लावून बघा की बाबा, लाईट लावून बघा आत. लावा की लाईट, लावा लाईट.
मी तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवणार आहे. बघूया, ट्राय करणार आहे की आतमध्ये जायला जमतंय का. माझ्यामध्ये वाकून ढोपरावरच जावं लागणार आहे. तरी पण एकदा व्हिडिओ जर शूट होत असेल, आतमध्ये काळोख आहे, तरी मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन.
आतमध्ये पूर्ण काळोख आहे आणि मी अक्षरशः डोपरावर रांगत रांगत हळू चालतोय आणि पाय दुखतोय. आतमध्ये खूपच डीप होतोय, आवाज घुमतोय. मी आलोय तरी पण आतमध्ये. अशा प्रकारची टर्न आहे, बाहेर बघू शकता तुम्ही. दीपक येतोय माझ्याबरोबर मागे. पूर्ण खोल आहे आतमध्ये. अशा प्रकारे तुम्हाला आता दिसत असेल मागे तर दीपक पाय दुखते वरत पण आहे बरोबर. खोल आहे पूर्ण, पुढपर्यंत आता मी जात नाही. कदाचित जंगली जनावर वगैरे किंवा असं काही असण्याची शक्यता आहे. इथल्या इथूनच हा दोन्हीकडे टर्न आहे, दोन्ही बाजूला पुढे जाऊन कदाचित उजव्या आणि राईटला हे आहे. अशा प्रकारे इथे गुफा लागते तुम्हाला. आपण आता आत गेलेलो गुफेत, खूपच डिफिकल्ट आहे. खाली तुम्हाला अक्षरशः बसून जायचं आहे, तुम्हाला बघायचं असेल, पण जाण्यात थोडी रिस्क आहे. कदाचित आतमध्ये जनावर असू शकतं, साप किंवा काहीतरी असू शकतात प्राणी, तर शक्यतो तुम्ही आतमध्ये जायचं टाळा. अजून एक सांगायचं होतं तुम्हाला, मी आता प्रबळगडचा ट्रेल धरलेला होता, पण जेव्हा तुम्ही प्रबळगडच्या ट्रेलवर जाताय आणि सेम टाईम तुम्हाला जर कलावंतींकडे जायचं आहे तर ह्या पॅचवर ही एक खून म्हणू शकता तुम्ही की जिथे तुम्हाला गुफा दिसते त्या गुफेकडून एक ट्रेल त्या बाजूला जातो कलावंतीला. तर ॲट अ टाईम तुम्हाला जर दोन्ही बाजू करायची असते तर ह्या ट्रेलने तुम्ही शॉर्टकट सरळ कलावंतींच्या शिड्यांपाशी पायथ्याशी तिकडे कलावंतींचा जो बेस आहे तिकडून तुम्ही जाऊ शकता ह्या ट्रेल. फायनली मित्रांनो आपण डेस्टिनेशनवर पोचलो आहे. प्रबळगडाच्या आपण टॉपवर उभा आहे आणि इथून माझ्या मागे तुम्ही बघू शकता जो उभाच्या उभा सुळका दिसतोय तुम्हाला तो आहे कलावंतीन. दिसायला इथून खूपच सुबक आणि ज्या कोरलेल्या पायऱ्या आहेत ना त्या दिसायला खूपच आकर्षक आहेत, पण जेव्हा तुम्ही तिकडे जाऊन तो थ्रिलिंग एक्सपिरियन्स अनुभवता तो खूपच थ्रिलिंग आहे, एकदम तुम्हाला घाबरवणार आहे. जर तुम्ही इथे नवीन आहात, बिगिनर आहात, तर माझी एकच म्हणणं आहे की तुम्ही शक्यतो तिकडे कोणाच्या तरी गायडन्स किंवा कोणी तुम्ही तुमच्या सोबत असेल ज्याला एक्सपिरियन्स आहे त्याला सोबत घेऊन जा. आणि इकडचे आत्ताच थोड्या वेळापूर्वी जी मी विनायकने शिवगर्जना केली ती पण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि इकडची एक गंमत आहे, इकडून जर तुम्ही तिकडे शिवगर्जना देताय तर तिकडे समोर उभा असलेला मावळा, आजचा जो मावळा आहे तो तुम्हाला नक्कीच तिकडे होकार देणार.
इथून तुम्ही जे काही शिवगर्जना द्याल तो तिकडून समोर उभा असलेला मावळा, मध्ये जी दरी आहे तो आवाज तिकडे जाईपर्यंत सेकंदानंतर तो तुम्हाला होकार नक्कीच देणार. हे जे तुम्ही मुंबईमध्ये नेटवर्क डाऊन म्हणता ना, म्हणजे शिवाजी राजांनी हे नेटवर्क क्रिएट केले, मधली जी फळी आहे इथून जो आवाज देतो आपण त्याला, तो तिकडून मावळा कसा होकार देतो हे नक्कीच पाहण्यासारखं आहे आणि ह्यासाठी तुम्ही इथे आला पाहिजे.
संभाजी महाराज, राजमाता जिजाऊचा आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. गणपती गजपती प्रजापती सुवर्ण रत्न मंडित न्यायालंकारित राजनीती धुरंधर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की।
जय जय.
मित्रांनो, वर आल्यानंतर आपल्याला जेव्हा प्रबळगडाच्या वर येता, तुम्ही वर येता तेव्हा तिकडे तुम्हाला एक बोर्ड आहे. एका बाजूला तुम्हाला ना कलावंतीन दुर्ग पाहायला मिळतो, जो वरून दिसायला खूपच सुंदर सुबक वाटतो. आणि दुसऱ्या बाजूला उजव्या हाताला जर तुम्ही टर्न घेताय तर तुम्ही पुढे जाऊन तुम्हाला काळा बुरुज, बोरूची सोंड, तलाव, गणेश मंदिर. आता मी जिथे उभा आहे तिथे गणेश मंदिर आहे. गणेश मंदिरात मध्ये गणेशाची मूर्ती आहे, नंदी आहे, नंदी थोडा खंडित अवस्थेत आहे. आणि त्याचबरोबर तिकडे ही शंकराची पिंडी आहे. ह्या शंकराच्या पिंडीचे पण मुख्य हे ही पिंडी पूर्ण एका दगडात कोरलेली आहे. हे जे तीन पार्ट बघताय तुम्ही, हे तीन वेगवेगळे पार्ट नसून एकाच दगडात ही शंकराची पिंडी कोरलेली आहे. ती पण थोडी दुभंग अवस्थेत आहे, पण याची विशेषता तेच आहे की ही पूर्ण जी शंकराची पिंडी आहे ती एका दगडात कोरलेली आहे. मगाशी तुम्हाला गणेश मंदिराच्या इथे सांगायला विसरलो, जेव्हा तुम्ही आतमध्ये येता उजव्या बाजूला तेव्हा इकडे राजवाड्याचे काही अवशेष तुम्हाला भेटतात. राजवाड्याचे अवशेष थोडं मोडकळीस आले आहेत, पण ह्या त्या काळचे बांधले गेलेले होते. मित्रांनो, परतीचा प्रवास आपण परत सुरू केलेला आहे. कलावंतीन दुर्ग आपण त्या बाजूने बघितला, या बाजूला गणेश मंदिर, पुढे काळासोंड आणि ते जे हे होती ते वेळेअभावी मी तुम्हाला दाखवू शकलो नाही. पुन्हा जर मी केव्हा इथे व्हिजिट करतोय तर नक्कीच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ते कॅच करूया. परतीच्या प्रवासात सगळ्यांची हालत पुस दमलेले आहे सगळे, तरी पण विनायक कदम आपल्याबरोबर आले आहेत. विनायक कदम आपल्याशी काय संवाद साधतायत नक्कीच पाहूया.
हे खरं तर विनायक कदम यांचा अट्टहास होता की प्रबळगडावर जाऊया. ह्या अगोदर त्यांनी आम्हाला 2 वेळा टांग दिली. एकदा आम्ही भाऊच्या धक्क्याला जात होतो, भाऊच्या धक्क्याचा प्लॅन आम्ही तसं अनसक्सेसफुल होऊ दिला नाही आहे, आम्ही जाऊन आलो. पण विनायक कदम यांनी आम्हाला टांग दिला. रणवीरचा कोणता पिक्चर होता रे, ॲनिमल मूवी बघायला गेला, त्यामुळे त्यांनी टांग दिली.
ॲनिमल. रात्री 2 वाजता झोपायला गेलो होतो रे.
हां, आणि स्विमिंगला जात होतो.
हा
अजून त्यांचं काय स्विमिंगचा प्लॅन काय सक्सेसफुल होत नाही आहे.
हा,
बघूया आता ते कधी त्यांच्या मनात येते आणि आपण कधी स्विमिंगला जातो. आणि अजून एक सांगू इच्छितो, स्विमिंगचा एक वेगळा व्हिडिओ मी बनवणार आहे. ज्या ज्या इकडे दीपक राईट उजव्या हाताला. मित्रांनो, चालता चालता आपण आलेलो आहे त्या पॉईंटला जिकडून तुम्हाला वर येऊन दोन हे कळतात. हा बोर्ड आहे, बोर्डाचा आता अवस्था दुरावस्था झालेली आहे, जिकडे तुम्हाला दोन वाट आहेत. माझ्या उजव्या हाताला तुम्हाला इकडून कलावंतीन दुर्ग दिसणार खाली, आणि माझ्या डाव्या हाताला या बाजूला तुम्हाला गणेश मंदिर पाहायला मिळेल. तर तुम्हाला दोन्ही बाजू फिरून यायचे, तुम्ही लवकर या जेणेकरून तुम्हाला दोन्ही बाजूचे दृश्य पाहायला मिळेल. तत्पर्यात मध्ये आपण विनायक कदम यांचा मनोगत ऐकून घेऊया. आजचा हा प्रवास कसा राहिला. विनायक कदम, तुम्हाला काय सांगायचं आहे?
छान होता. एक्साइटमेंट एवढी होती की रात्री 2:30 वाजल्यापासून आम्ही जागे आणि 5 वाजता 5:30 वाजता निघालो. कर्जतला राहतो मी. सो तिकडनं शिळफाट्याला हरेश आणि आमचे सहकारी दीपक पाटील यांना भेटलो आणि मग तिकडनं नाश्ता वगैरे करून पनवेलला गडाच्या पायथ्याशी आलो आणि प्रवास चालू केला. चढताना थोडासा त्रास झाला कारण की सवय नाही राहिली या गोष्टींची. आणि नंतर पुढे जसं जसं वर चढत गेलो मजा येत गेली आणि हरेश होताच, त्याचं गायडन्स भरपूर इम्पॉर्टंट होतं आमच्यासाठी, कारण की अननोन पर्सनने येताना प्लीज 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 कोणतरी ज्याला माहिती असेल ह्याच्यामधलं त्याला बरोबर घेऊनच या, एकटे येऊ नका. आणि मजा आली ॲक्च्युअलमध्ये. बोलतात ना, करताना थोडीशी फाटेल पण अभिमान वाटेल वरती आल्यावरती, कारण की ते शौर्य आठवायला इथेच यावं लागतं.
Thank you Vinayak. Vinayak यांच्याकडून आपण आता त्यांचं मनोगत ऐकलं आपण. विनायकने एक चांगली गोष्ट सांगितली, गडावर कुठेही जाताना तुम्ही येताय तर तुमच्याबरोबर नोन पर्सन असणं खूपच गरजेचं आहे, कारण की इकडे हरवण्याची शक्यता खूप जास्त आहे. तसे इकडचे ट्रेल्स वेल मार्क्ड आहेत, म्हणजे तुम्हाला इकडे कुठेही चुकणार नाही. वेल ट्रॅक्स प्रत्येक टर्नवर तुम्हाला मार्किंग केलेली आहे. पण तरीसुद्धा तुम्ही पहिल्यांदा जर इकडे येताय तुम्हाला गडाचा अंदाज येणार नाही. जवळजवळ 2 तास चालण्याचा हा प्रवास आहे. ह्याच्यामध्ये पाणी, शक्यतो पाणी तुम्ही जास्त कॅरी करा तुमच्याबरोबर. इथे वेळोवेळी तुमच्या अर्ध्या अर्ध्या तासाच्या अंतरावर छोटे छोटे स्टॉल्स आहेत जे तुम्हाला पाणी अवेलेबल आहे. तुमची शारीरिक क्षमता पाहता तुम्ही किती गड चढू शकता हे तुम्ही तुमचा अंदाज घेऊन इकडे या. तर मित्रांनो, आपण 90% परतीचा प्रवास कंप्लीट केलेला आहे. 90 ते 95, 100%. हे काहीच अंतरावर आता पार्किंग येईल खाली. दोन तास, 2 ते 2.5 तास वर जायला, 2 ते 2.5 तास खाली यायला, जवळजवळ 5, 5.5, 6 तासाचा हा प्रवास होता. खूपच थकवणारा होता, पूर्णपणे बॉडी ड्रेन झाली आहे, पण तेवढीच मजा आलेली आहे. नक्कीच तुम्ही इकडे येताय तर एक जेवढ्या लवकर याल, सकाळचे जेवढ्या लवकर याल तेवढं ट्राय करा, म्हणजे तुम्ही लवकर जाल, उन्हाची जी झळ आहे ती तुम्हाला लागणार नाही. त्यामुळे तुम्ही जो ही ट्रेकिंगची सुरुवात करणार ती अर्ली मॉर्निंग सुरुवात करा आणि उतरते वेळी ट्राय करा की तुम्ही जास्त ब्रेक नाही घेणार तुमच्या याच्यामध्ये, जेवढं सलग तुम्हाला खाली, कारण की उतरते वेळी तुम्हाला दम त्या मानाने कमी लागत असतो. तर आता आम्ही आज पूर्ण केलं आहे. सकाळी 9 वाजता जवळपास आम्ही चालू केलेलं, थोडं लेट झालेलं होतं. आता आम्ही जवळपास 3, 3:30 वाजता आहेत, आम्ही खाली उतरलो आहे, ऑलमोस्ट पोचलो आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, या व्हिडिओत मी पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर नक्की आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन ठिकाणी, जेव्हा आपण नवीन संडेला जेव्हा जाऊ, पुन्हा भेटूया आपल्या या यूट्यूब चॅनलवर. Thanks.
संपलं, बाय बाय, भेटूया.
Energy is over, but great experience.